नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सनावणे सर स्वागत करतो. आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ कोणते पोस्ट केले नाहीत, कारण कसं कामात थोडंसं व्याप वाढल्यामुळे आपल्याला व्हिडिओ पोस्ट करणं झालं नाही. तर आपले काय महत्त्वाचे जे दोन तीन व्हिडिओ आहेत ते आपण पोस्ट करणार आहोत इथून पुढं. तर त्या पिकामध्ये संदर्भात आपण व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही पाठीमाग पाहू शकता, आपलं tomoto पीक आहे. आज tomoto पिकाची फार पूर्ण सेटिंग म्हणजे सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. पण सेटिंग होण्यापूर्वी झाडाचा जो वाढ विकास झाला आहे, साधारणपणे जर तुम्ही पाहिलं, ही तार आहे, त्या तारेची कमीत कमी 5 फूट उंची हाईट आहे. आज अजून tomoto आपण बांधलेला नाही, तर कमीत कमी आज पाहिलं तर एकदम 4 ते 4.5 फुटापर्यंत tomoto उंची वाढली. माल जर पाहिलं, tomoto एकदम जबरदस्त सेटिंग सुरू झालेली, फुलभार भरपूर लागलेला आहे. एका झाडाला साधारणपणे 10 ते 12 फुटवे आहेत आज तुम्ही पाहू शकता. मग हे फुटवे कशामुळे झाले, तर ह्या व्हिडिओतून आपण त्याची माहिती पाहणार आहोत की हे फुटव्यांसाठी आपण काय काय वापरलं, कसं कसं वापरलं, ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर आपण सर्वप्रथम ह्यामध्ये <clears throat> असं म्हणू शकता की आपण जे ह्या झाडाचा वाढ विकास फुटवा चांगला होण्यासाठी हे बायोस्टेड कंपनीचं आपण एक प्रोडक्ट वापरलं. बायोस्टेड कंपनीचं बायोझाईम म्हणून येतं. हे आस्कोफायलम नोडोसम हे 22%मध्ये येतं. आता आस्कोफायलम नोडोसम हे समुद्र, तुम्ही म्हणता आस्कोफायलम नोडोसम काय आहे? तर एक समुद्र शेवाळ आहे. तर ते समुद्र शेवाळ जे आहे आपण ते फवारण्यासाठी वापरलं. साधारण 1 लिटर पाण्यासाठी 2 मिलीचा डोस वापरला, 20 लिटर पंपासाठी 40 मिली वापरलं. सोबत आपण त्याचा वाढ विकास चांगला होण्यासाठी 19-19 मिक्समध्ये त्यामध्ये वापरला आणि दोन्हीचा स्प्रे केला. आणि सोबतच आपण हे आस्कोफायलम नोडोसम हे ड्रीपमधून पण सोडू शकतो तुम्ही. साधारणपणे एकरासाठी 500 मिली सोडायचे आपल्याला. तर आपण हे ड्रीपमधून पण सोडलं. हे आपण अशी झाडाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, फोटो होण्यासाठी ही ट्रीटमेंट केली. 19 काय झाडा काळोखी आणि फोटो करण्यास मदत होते थोडीफार सुरुवातीच्या अवस्थेमध्ये. तर आपण ते दोन्हीचं एकत्र कॉम्बिनेशन सोडलं, त्यामुळे आपल्या झाडामध्ये चांगले फुटवे झाले, वाढ विकास चांगला झाला, आपल्याला पीक आपलं जोमाने वाढू लागलं. तर असं हे बायोस्टेड कंपनी जास्त काय कॉस्टली नाही आहे. हे बायोझाईम म्हणून येतात, तुम्ही पाहू शकता बॉटल आपली. हे अर्धा लिटरची बॉटल आहे, अर्धा लिटर 1 लिटर पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. ह्याची फवारणी सुद्धा तुम्ही करू शकता. फवारणी तर एकदम जबरदस्त आहे. म्हणजे ह्याची जी फवारणी जी आहे, आपले वांगी पीक असेल, tomoto असेल, नवीन एक tomoto प्लॉट लावला त्याच्यावर लागवड केली त्याच्यावर फवारणी केली, डेमचे पीक असेल, वांग एक नवीन लागवड केलेली आपल्या अजित चक्रात, त्याच्यावरती पण फवारणी केली, एकदम जबरदस्त असा रिझल्ट आला. जर तुमच्याकडे कोणतेही पीक असेल सुरुवाती अवस्थेमध्ये तुम्ही ह्याचा वापर करा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. झाडाला फुटवा होणे, काळोखी येणे, झाडाला जास्तीत जास्त माल लागण्यास मदत करण्यास काम करेन. कारण आस्कोफायलम नोडोसम झाडाला बळकट येण्यास काम करतं. कारण हे आस्कोफायलम नोडोसम आहे, हे समुद्र शेवाळ आहे, 72 प्रकारचे समुद्र शेवाळ असतात, त्यामधील हे महत्त्वाचं समुद्र शेवाळ. समुद्र शेवाळ म्हणजे समुद्रात मिळणारं शेवाळ आहे, हे लक्षात असू द्या. सीवीड एक्स्ट्रॅक्ट जे म्हणतो आपण, तर समुद्रातील शेवाळाचा अर्क तयार केलेला आहे आपल्याला, म्हणजे शेवाळापासून बनलेलं. पण थोडक्यात म्हणलं तर हे वनस्पतीपासून अर्क, वनस्पती अर्क सुद्धा म्हणण्यासारखं आहे, कारण शेवाळ एक वनस्पतीच आहे, बरोबर आहे. बाकी तुम्हाला या व्यतिरिक्त काय समस्या आल्या, काय माहिती आहे, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जसं की आपण बायोझाईमची माहिती सांगितली, पण तुम्ही पाहू शकता झाडाला फुटवे संख्या तुम्ही मोजू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. प्रत्येक पाणी वरती खाली 11 आहेत आणि परत वरती ज्या फांदी आहेत, समजा ही एक फांदी, हिला परत वरती 2, 3, 4 4 फुटे वरती त्यांनी गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यामुळं बायोझाईम तुम्ही वापरा आपल्या पिकामध्ये, नक्की तुम्हाला चांगले रिझल्ट येईल. भरपूर प्रमाणात फुटे, एकच झाड आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता इथून ते तिथपर्यंत हे एकच झाड आहे टोमॅटोचं पूर्णपणे. इकडे दुसरं झाड आहे शेजारी, तर एका झाडाला तुम्ही एवढे फुटे पाहू शकता आपल्याला. चालेल.